नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत. त्याआधी बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मतदारसंघाची पुनर्रचना करताना लोकसंख्या हा एकमेव निकष असू नये, नवीन पटनायक यांचं वक्तव्य. मनसे पक्ष संघटनेत मोठे बदल. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्या साखर कारखान्यात भीषण आग. यवतमाळच्या धनश्रीची गुजरातमध्ये यशस्वी कामगिरी. नमस्कार, मी गुरुराज आणि आपण पाहताय news uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मतदारसंघाची पुनर्रचना करताना लोकसंख्या हा एकमेव निकष असू नये, तसंच यावर तपशीलवार चर्चा आणि विचार विनिमय करून पुढे गेलं पाहिजे, असं मत बिजू जनता दलाचे अध्यक्ष आणि ओडिशाचे माजी मुख्यमंत्री नवीन पटनाईक यांनी म्हटलंय. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याकडून पक्ष संघटनेत अनेक बदल करण्यात आले आहेत. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत आज रवींद्र नाट्य मंदिरात मनसेची बैठक पार पडली. यावेळी राज ठाकरे यांनी मनसेतील नवीन पदे आणि पदाधिकाऱ्यांची घोषणा केली आहे. त्यानुसार फक्त विभाग अध्यक्ष असलेल्या मनसेत आता शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष या नव्या पदांची निर्मिती करण्यात आली आहे. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्या साताऱ्यातील पाटण तालुक्यातील दौलतनगर मरळी येथील लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्यास रात्री भीषण आग लागली होती. जवळपास अडीच ते तीन तास या आगीने रौद्र रूप धारण करत परिसर बेचिराख केल्याचं पाहायला मिळालं. घटनास्थळी आग विझवण्यासाठी अग्निशामक दलासह इतर आस्थापनांच्या सहा ते सात गाड्यांनी प्रयत्न केले. यावेळी आग पाहण्यासाठी रात्री लोकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. यवतमाळ येथील चौदा वर्षीय धनश्री कुंडलकर हिने गुजरात राज्यातील समुद्रातील सोळा नॉटिकल मैलांचे म्हणजेच तीस किलोमीटर एवढे अंतर केवळ सात तासात पार करून यशस्वी कामगिरी केली आहे. गुजरात सरकारच्या युवक कल्याण महोत्सवांतर्गत आयोजित असणाऱ्या या लांब पल्ल्याच्या सागरी जलतरण स्पर्धेत तिने हे यश मिळवलं आहे. धनश्रीला किनाऱ्यापासून दोनशे मीटर सुरक्षित अंतर राखत समुद्राच्या खवळलेल्या प्रवाहात जलतरण करण्याचे आव्हान देण्यात आले होते. भारतीय नौदल विभागाच्या मानकानुसार एक नॉटिकल मैल म्हणजेच जमिनीवरील एक पॉईंट आठशे पन्नास किलोमीटर अंतर असते. यवतमाळच्या धनश्रीने मुलींसाठी निर्धारित असलेले सोळा नॉटिकल मैलांचे अंतर जिद्दीने आणि धाडसाने पूर्ण केले.
समुद्रात जलतरण करण्याची ही तुझी पहिलीच वेळ होती का?
नाही, याच्या पहिले मी तीन वेळेस केलेलं आहे. तेरा किलोमीटर केलेलं आहे पटनाला, त्याच्यानंतर पाच किलोमीटर केलेलं आहे मुंबईला आणि तीन किलोमीटर केलेलं आहे मालवणला.
इतक्या मोठ्या स्तरावर जलतरण स्पर्धेत भाग घेताना तुझ्यासमोर कोणकोणती आव्हाने उभी होती?
त्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या लाटा येत होत्या, तरी म माझी अशी इच्छा होती की बा आता माझ्याच्याने नाही होणार, तरी पण मी सरांचे आवाज गुणगुणत तरी ते पूर्ण केलं.
स्पर्धेत यश मिळवल्यानंतर काय भावना व्यक्त करशील?
आता तर खूप चांगलं वाटतं आहे की बा मी तीस किलोमीटर कंप्लीट केलं. तर मग
हे जे यश आहे, ह्या यशाचे श्रेय नेमकं तू कोणाला देते?
खरं तर या यशाचे श्रेय म्हणजे माझ्या आईवडिलांना जाते, कारण की माझी आई माझ्या मागे सतत प्रयत्न करत राहते. मला आणण्या नेण्याचं पूर्ण काळजी तीच घेते.
रेल्वे स्थानके आणि गाड्यांमधील गर्दी नियंत्रित करण्यासाठी एक नवीन फॉर्म्युला तयार केला जातोय. रेल्वेच्या क्षमतेनुसार तिकीट देण्याची तयारी सुरू केल्याची माहिती मिळते. ट्रेनमध्ये उपलब्ध असलेल्या जागांपैकी फक्त काही टक्केच आता जास्त तिकिटे विकली जातील. ही व्यवस्था राखीव आणि सामान्य श्रेणीतील तिकिटांवर लागू असून त्यानुसार आता मर्यादित प्रवासीच बोगीमध्ये प्रवास करू शकतील. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आहे. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव येथील तहसील कार्यालयातील सर्व्हरमध्ये गुरुवारपासून बिघाड झाल्यामुळे विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी करण्यात येणारी ई के वाय सी करण्याची प्रक्रिया बंद पडली आहे. यामुळे श्रावणबाळ आणि संजय गांधी निराधार योजनेतील अनेक लाभार्थ्यांना के वाय सी प्रक्रिया न करता परत जावे लागत आहे. तालुक्यातील दहा हजार पाचशे लाभार्थ्यांपैकी दोन हजार आठशे वीस ज्येष्ठ नागरिकांची ई के वाय सी प्रक्रिया प्रलंबित आहे. या तांत्रिक अडचणीमुळे अनेक ज्येष्ठ नागरिकांना मानसिक त्रास सहन करावा लागत. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातील तुडका येथील शॉर्ट सर्किटने बळीराम साकुरे या दिव्यांगाच्या घरातील आणि जनावरांच्या गोट्यातील साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. घरातील असलेल्या जनावरांच्या गोठ्यातील विद्युत मीटरला शॉर्ट सर्किटने अचानक पहाटे आग लागली. सदर आगीत येथील दिव्यांग पशुपालक शेतकरी बळीराम साकुरे यांच्या मालकीचे घराचे साहित्य, जनावरांच्या गोठा जळून खाक झालाय. दरम्यान गावातील नागरिकांच्या मदतीने आगीवर ताबा मिळवण्यात यश आलंय. जालन्यात मार्च महिन्यातच पाणी पातळीत घट झाली असून पुढील दोन महिने जिल्ह्यातील फळबागायतदार शेतकऱ्यांसमोर आता फळबागा जगवण्याचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. जालना तालुक्यातील उटवद आणि परिसरातील फळबागा पाण्याअभावी सुकत चालल्या आहेत. उटवद आणि परिसरामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या फळबागा वाढवल्या, मात्र आता पाण्याच्या कमतरतेमुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. जिल्ह्यात मार्च महिन्यातच तापमान चाळीस अंशापर्यंत पोहोचल्याने वाढत्या तापमानामुळे पाणी पातळी खालावत आहे. दरम्यान पुढील दोन ते तीन महिने शेतकऱ्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आहे. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत भेंडीची आवक वाढल्याने भेंडीच्या दरात घसरण झाली. सध्या बाजारात वीस ते पंचवीस रुपये प्रति किलोने भेंडीची विक्री होत आहे. मालाला समाधानकारक दर मिळत नसल्याने भेंडी उत्पादक शेतकरी चिंतेत पडले आहेत. दरम्यान आठ ते पंधरा दिवसानंतर भेंडीच्या भावात वाढ होईल आणि ती पस्तीस ते चाळीस रुपये प्रति किलोने विक्री होईल असा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे.
दादा, काय सांगाल, बाजारात भेंडीची आवक कशी आहे, भाव कसा?
बाजाराची आवक वाढलेली आहे साहेब. तीस रुपये, पंचवीस रुपये, वीस रुपये भेंडी विकू राहिली.
समाधानकारक दर आहेत का?
हा.
समाधानकारक आहे दर?
हा, समाधान आहे.
आणि कसं काय आवक वाढली असेल?
आवक भाव आता उन्हाळ्यामुळे भाव वाढलेले आहे त्याच्या भेंडीचे. उन्हाळ्यामध्ये जास्त निघते. हा.
भाव कसे आहेत, कमी आहे का जास्त आहे?
भाव मिडियम आहे सध्या, काय वाढलेले नाही.
किती रुपयांनी विक्री होते?
पंच वीस रुपयापासून तीस रुपये लोक विकू राहिले.
पैठण येथे सूर्यास्त समयी हजारो नाथभक्तांच्या उपस्थितीमध्ये भानुदास एकनाथांचा जयघोष करत नाथषष्ठी महोत्सवाची सांगता झाली. श्री संत एकनाथ महाराज विश्वस्त मंडळ आणि नाथवंशज यांच्या दोन वेगवेगळ्या दहीहंडी फोडून भक्तिमय वातावरणात या महोत्सवाची सांगता करण्यात आली. तीन दिवसीय नाथषष्ठी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला असून यावेळी खासदार संदीपान भुमरे, खासदार कल्याण काळे आदी मान्यवरांसह भाविकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.